नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका कृतीदेवच्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये जो मी तुमच्यासाठी अपलोड केला होता त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे जे काही अक्षरं आहेत, म्हणजे जसं ए, एस, डी, एफ हे याच्यावर येणारी जी काही कृतीदेवचे जे काही अक्षरं होते त्याबद्दल मी तुम्हाला सांगितले होते. कालच्या व्हिडिओमध्ये आपण ही मिडल रो, त्यानंतर टॉप रो आणि बॉटम रो जी आहे ती आपण पाहिली होती. पण त्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते नॉर्मल प्रेस केल्यानंतर कोणती अक्षरं येतात ते हे आपण पाहिलं होतं. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण शिफ्ट दाबून, ओके, शिफ्ट दाबून, मग तो इकडचा शिफ्ट असू दे किंवा इकडचा शिफ्ट असू दे, हे शिफ्ट दाबून जी अक्षरं येतात ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, चला तर मग स्टार्ट करूया. आता इथे बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, हे सगळे मी कॅपिटलमध्ये लिहून ठेवलेले आहेत. कॅपिटल म्हणजेच काय की शिफ्ट दाबून, म्हणजे जेव्हा नॉर्मल तुम्ही प्रेस करता तेव्हा हा स्मॉल ए येतो, हा स्मॉल एस येतो आणि स्मॉल डी येतो. ओके, पण ते जर तुम्ही शिफ्ट दाबून जर प्रेस जर केलं तर मग capital A, capital S, capital D. Okay, तसंच आपल्या कृतीदेवमध्ये सुद्धा नॉर्मल एवर जर आपण ए जर प्रेस करतोय तर तिथे अनुस्वार येतो. एस जर आपण नॉर्मल प्रेस करतोय तर तिथे एक काना येतो. ओके, आणि डी जर आपण जर प्रेस जर करतोय तर तिथे आपला काय येतो, पूर्ण क येतो. ओके, पण तेच शिफ्ट दाबून जी अक्षरे काय काय येतात ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ही जी मिडल रो आहे ती पूर्ण पाहणार आहोत, जी शिफ्ट प्रेस करून. त्यानंतर टॉप रो जी आहे ती सुद्धा आपण पाहणार आहोत शिफ्ट प्रेस करून, आणि बॉटम रो जी आहे ती सुद्धा आपण पाहणार आहोत शिफ्ट प्रेस करून. ओके, म्हणजेच या दोन्ही व्हिडिओमध्ये, म्हणजे जर तुम्ही व्यवस्थित जर ते दोन्ही व्हिडिओ जर केले तर तुमचे हे जे सगळे आहेत क्यू पासून ते स्लॅशपर्यंत असं ही सगळी जी काही अक्षरं आहेत ती तुमच्या ह्या दोन व्हिडिओमध्ये काय होणार आहेत, कव्हर होणार आहेत. ओके, आणि मग तुम्हाला कळून जाईल की इंग्लिशच्या कोणत्या अक्षरावर आपला कृतीदेवचा कोणता अक्षर येतो. ओके, आणि पुढचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अल्ट प्रेस करून येणारी जी काही अक्षरं आहेत ती तुम्हाला सांगेल. पण शक्यतो तुम्ही जर माझे अगोदरचे आपल्या चॅनेलवर कृतीदेव संदर्भात खूप सारे व्हिडिओज आहेत, मी मागच्या महिन्यामध्येच मागच्याच्या मागच्या महिन्यामध्ये ते मी बनवले होते. तर तुम्ही ते जरी पाहिले, अल्ट कोड संदर्भात आहे, मला वेगळा व्हिडिओ बनवायची गरज नाही पडणार आहे. तुम्ही तो अल्ट कोड संदर्भातला जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पहा. जर अल्ट कोड जर प्रेस नसेल होते, तुमच्या वर्डमध्ये वगैरे काही जर प्रॉब्लेम येत जर असेल तर ती सेटिंग वगैरे कशी करायची याच्याशी रिलेटेडसुद्धा मी व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याच्यानंतर स्वर, व्यंजन, पूर्ण बाराखडी जी काही आहे ती कशी टाईप करायची हे सगळे काही व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर टाकलेले आहेत. फक्त मी लेसनचे नव्हते व्हिडिओ टाकलेले, तर कालचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ मिळून हे दोन लेसनचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. ते जर तुम्ही जर व्यवस्थित जर पाहता ते तर तुमच्याकडे सगळं काही मटेरियल अवेलेबल आहे, ते फक्त जाऊन तुम्ही आपल्या चॅनेलवर तुम्हाला ते पाहायचे. ओके, चला तर मग आता आपण स्टार्ट करूया. नेहमीप्रमाणे आपल्याला जी बोटं आहेत ती अशा पद्धतीने इथे ठेवायची आहेत आणि त्याच्यानंतर इकडनं जो आहे तो हा जो दिसतोय तो आपला सिंगल इन्व्हर्टेड कॉमा, तिथे आपल्याला बोटं ठेवायची आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पेस किंवा तुम्हाला जे योग्य वाटेल, जर डाव्या हाताच्या अंगठ्याने स्पेस तर ते तुम्ही देऊ शकता. ओके, आता याच्यामध्ये पहिल्यांदा काय दिसतंय तुम्हाला, A S D F. Okay, त्यानंतर इकडनं डबल इन्व्हर्टेड कॉमा, त्यानंतर अगोदर जे आहे तो आपला सेमिकोलन येत होता, इथे कोलन येणार, त्यानंतर L, capital L, capital K आणि कॅपिटल जे अशा पद्धतीने ती अक्षरं आहेत. मग आता आपण स्टार्ट करूया. मी एंटर करून मी खाली आलेली आहे. ओके, शिफ्ट दाबून तुम्हाला प्रेस करायचे. आता मला इकडचे अक्षरं शिफ्ट दाबून करायचे. ओके, म्हणजे आपण ए पासून सुरुवात करणार आहोत, पण ए मी असा येणार आहे, बोटं ठेवताना ती अशीच ठेवायची, ए आपण करंगळीने असं करणार. जर मला इकडची अक्षरं जर शिफ्ट दाबून जर करायची जर असेल तर हा शिफ्ट नाही प्रेस करायचे तुम्हाला इकडचा, म्हणजेच काय की हा आपला कोणता हात आहे, डावा हात. मग डाव्या हाताची अक्षरं जर मला शिफ्ट दाबून जर प्रेस जर करायची जर असेल तर मग मी काय करणार, उजव्या हाताच्या करंगळीचा हा जो शिफ्ट आहे तो मी काय करणार आहे, प्रेस करून ठेवणार आहे. म्हणजे उजव्या हाताने आपल्याला शिफ्ट प्रेस करायचे, पण तो पण करंगळीने. ओके, तर मग मी हा प्रेस करून ठेवते आणि मग नंतर एवर आपली एक उभी लाईन येते, तो काना नाही आहे हा, लक्षात असू द्या, काना आपला इथे के वर येतो. त्यानंतर पुन्हा शिफ्ट दाबला, नंतर मात्रा दोन मात्रे, पुन्हा शिफ्ट दाबून ठेवला, अर्धा क, पुन्हा शिफ्ट दाबून ठेवला, अर्धा जो आहे आपल्याला आता इथे क येतो आपला की नाही, मग इथे काय येणार आहे तुमचा थ, तो पण कुठला अर्धा, मग शिफ्ट दाबून ठेवला आणि मग अर्धा थ. ओके, अशा पद्धतीने ही आपली इकडची बोटं झालेली आहेत. आता इकडची म्हणजेच आपला उजवा हात, पण मग आता उजव्या हाताने करत असताना, ओके, इथून करायचे ना आपल्याला, मग उजव्या हाताने करत असताना आपण काय करणार आहोत, डाव्या हाताच्या करंगळीने हा जो शिफ्ट आहे तो आपण काय करणार आहोत, प्रेस करून ठेवणार आहोत. ओके, हां, तर मग मी शिफ्ट दाबून ठेवला, मग काय येणार इथे अर्धा श, पुन्हा शिफ्ट दाबून ठेवला, इथे काय येणार आपला रू. ओके, पुन्हा एल, एल शिफ्ट दाबून ठेवला, तिथे येतो अर्धा स, त्यानंतर शिफ्ट दाबून ठेवला, इथे काय येणार आहे तुमचा अर्धा जो आहे, अर्धा नाहीये पूर्ण आहे तो श्र, सॉरी श्र नाही घेतला मी, के वर येतो तो इथे. ओके, शिफ्ट दाबून ठेवला, के प्रेस केला, ज्ञ, ज्ञ टाईप केल्यानंतर जे, जेवर काय ना शिफ्ट दाबून ठेवला आणि इथे श्र. ओके, हां, मी पुन्हा एकदा सांगते, माझी गडबड झालेली आहे. हां, तर मग पुन्हा एकदा आपण ए पासून सुरुवात करणार, इकडचा शिफ्ट, मग आपला एक उभी लाईन, त्यानंतर पुन्हा शिफ्ट, मग दोन मात्रे स्पेस, पुन्हा शिफ्ट दाबून पुन्हा अर्धा क, पुन्हा शिफ्ट दाबून तुम्हाला थ. ओके, हां, आता पुन्हा इकडचं, मग श, त्यानंतर शिफ्ट दाबून रू, त्यानंतर शिफ्ट दाबून अर्धा श, शिफ्ट दाबून ज्ञ आणि शिफ्ट दाबून श्र. ओके, समजलं? ही झाली तुमची ए एस डी एफ इथपर्यंत. मी अजून जी आणि एच ने घेतलेला आहे. आणि इथून हा जो दिसतोय तुमचा, याला काय म्हणतात ते तुम्ही double inverted comma, colon, L, K आणि जे, हे जे दोन अक्षरं आहेत ते आपली बाकी आहेत, ते आपण खालच्या ह्याच्यामध्ये घेणार आहोत. हे बघा इथे मी घेणार आहे. ओके, हां, मग आता ए एस डी एफ आणि जी आणि त्याच्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा, इथे दिसतंय डबल इन्व्हर्टेड कॉमा, त्याच्यानंतर कोलन, एल, के, जे आणि एच. ओके, म्हणजे ही जी आहे ती आपली रो कंप्लीट होऊन जाईल. ओके, मग आता पुन्हा मग मी इथे सिलेक्ट केलं, सिलेक्ट केल्यानंतर एंटर केला. पुन्हा बोटं आपली जशी होती तशी ठेवून द्यायची. ओके, मग आता पहिल्यांदा इकडचा शिफ्ट आणि एक उभी लाईन, स्पेस, पुन्हा शिफ्ट, दोन मात्रे, स्पेस, पुन्हा शिफ्ट, अर्धा क, स्पेस, पुन्हा शिफ्ट प्रेस करून थ, त्याच्यानंतर पुन्हा शिफ्ट प्रेस करून आणि ळ, ळ बाळाचा कशावर येतो, जीवर येतो. आता इकडचं. ओके, मग पुन्हा शिफ्ट प्रेस करून ठेवला मी आणि मग श, त्याच्यानंतर पुन्हा शिफ्ट प्रेस करून ठेवला मी रू स्पेस, पुन्हा शिफ्ट प्रेस करून ठेवला अर्धा स, पुन्हा स्पेस, पुन्हा शिफ्ट प्रेस करून ठेवला मी ज्ञ स्पेस, पुन्हा शिफ्ट प्रेस करून ठेवला मी त्याच्यानंतर श्र, सॉरी ज्ञ परत आला, जेवर येतो तो, शिफ्ट प्रेस करून ठेवला श्र स्पेस आणि आता एच राहिला, मग पुन्हा शिफ्ट प्रेस करून आणि एचवर काय येतो अर्धा भ. ओके, आता ह्या लाईनमध्ये इथे हे एक बटन आहे, तर ते तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तरी पण आपण एकदा पाहून घेऊया की यावर कोणतं येतं. हा जर आपण जर नॉर्मल जर प्रेस करतो तर काय येतो क्वेश्चन मार्क, हे आपण काल पाहिलेलं आहे. आणि शिफ्ट दाबून जर प्रेस जर केला मी, हा शिफ्ट प्रेस करून आणि हे बटन जर प्रेस जर केलं तर याच्यावर काय येतो द्य, म्हणजे द ला य, याद्या असं आपण लिहितो ना, द ला य, तर मग हा द्य आहे. ओके, कसा शिफ्ट दाबून आणि ही जी स्लॅश आहे ती, ओके, कारण मी त्याच्यामध्ये त्या लाईनमध्ये तो घेतला नव्हता. समजलं तुम्हाला? मग ही झाली आपली मिडल रो. ओके, ही पूर्ण मी तुम्हाला कव्हर करून सांगितलेली आहे. आता पुढे जी आहे ती आपली टॉप रो आहे. ओके, म्हणजेच क्यू डब्ल्यू ई आणि आर इथपर्यंत, क्यू डब्ल्यू ई आर आणि त्याच्यानंतर P O I U. Okay, हे तर मग आता आपण टाईप करायला सुरुवात करूया. सिलेक्ट केलं मी, एंटर करून मी खाली आली. आपली बोटं जी आहेत ॲक्च्युली इथे, पण आता मी तुम्हाला नॉर्मली सांगते, पण टाईप करताना तुम्ही इथेच ठेवायचे, मग हे असं असं जायचे. ओके, आता सध्या आपण समजून घेण्यासाठी इकडे मी डायरेक्टली ठेवते. हां, हे ठेवून दिलं. आता पुन्हा इकडनं आपल्याला सुरुवात करायची आहे. मग मी काय करणार, आता इथे ठेवणार आणि हा शिफ्ट प्रेस करणार. असं जर मी इथे जर ठेवते तर इकडे यायला तो प्रॉब्लेम येईल, म्हणून तो काय करायचा इथे ठेवणार आपण. ओके, तर मग आता मी शिफ्ट प्रेस केला, क्यूवर काय येतो फ, स्पेस, पुन्हा शिफ्ट प्रेस केला, तुमचा डब्ल्यूवर काय येतो चंद्र, अर्धा चंद्र, त्याच्यानंतर शिफ्ट प्रेस केला मी, नंतर ईवर काय येतो अर्धा म, पुन्हा स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट प्रेस केला, आरवर काय येतो तुमचा अर्धा त. ओके, आता पुन्हा बोट आपली खाली येणार आणि हे इकडे जाणार. ओके, मग आता हा शिफ्ट प्रेस करणार, पीवर काय येतो तुमचा अर्धा च, पुन्हा शिफ्ट प्रेस केला, ओवर काय येतो तुमचा अर्धा व, शिफ्ट स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट प्रेस केला, आयवर काय येतो तुमचा अर्धा प, पुन्हा शिफ्ट प्रेस केला, यूवर येतो तुमचा अर्धा न. ओके, समजलं हे? आता पुन्हा पुढचा लेसन टॉप रोच आहे, फक्त त्याच्यामध्ये ही जी अक्षरं आहेत ती मी काय केलेली आहेत, वाढवलेली आहेत, टी आणि वाय. ओके, मग मी पुन्हा सिलेक्ट केलं आणि एंटर करून मी खाली आली. हां, मग आता पुन्हा एकदा आता इकडनं करायचे आहेत म्हणजे इकडचा शेप, तर मी इथे बोटं ठेवणार क्यू डब्ल्यू ई आर आणि टी जो आहे तो इंडेक्स फिंगरने. ओके, तर मग आता मी पुन्हा शिफ्ट प्रेस केला, क्यूवर येतो फ, त्यानंतर पुन्हा शिफ्ट प्रेस केला, डब्ल्यूवर येतो चंद्र, पुन्हा शिफ्ट प्रेस केला, आपला स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट प्रेस केला, ईवर येतो अर्धा म, पुन्हा मी शिफ्ट प्रेस केला, आरवर येतो अर्धा त आणि पुन्हा शिफ्ट प्रेस केला, टीवर येतो आपला अर्धा ज. ओके, तर ही आपली लाईन इथे पूर्ण झाली. मग आता मी खाली येणार म्हणजे ह्या बोटाने मला करंगळीने शिफ्ट प्रेस करता येईल आणि मग इथून पी ओ I U आणि वाय जो आहे तो इंडेक्स फिंगरने. ओके, मग आता पुन्हा आपण बोटं ठेवून घेतली, मग शिफ्ट आणि मग पीवर येतो आपला अर्धा च, पुन्हा शिफ्ट प्रेस केला, ओवर येतो व, त्यानंतर शिफ्ट प्रेस केला, आयवर येतो अर्धा प, यूवर येतो अर्धा न आणि एलवर येतो तुमचा, सॉरी वायवर येतो अर्धा ल. ओके, समजलं? आता अजून पुन्हा ही दोन राहिलेली आहेत आपली, तर तो जो पुढचा लेसन आहे त्याच्यामध्ये मी ते दोन जे आहेत ते हे बघा इथे कव्हर केलेले आहेत, कर्ली ब्रेसेस. ओके, तर मग आता पुन्हा एकदा ठेवताना तुम्ही असेच ठेवणार इथे, फक्त हे जे आहेत ना म्हणजे हे जे दोन अक्षरं आहेत, दोन जे काही ब्रॅकेट्स आहेत ते तुम्हाला करंगळीनेच प्रेस करायचे, म्हणजे असं ठेवणार आणि हे असं. ओके, मग आता पुन्हा एकदा आता इकडचं आपल्याला प्रेस करायचे, मग मी इकडे येणार आणि ही करंगळी प्रेस करणार. हां, एंटर केलं, खाली आली. आता याच्यामध्ये पहिल्यांदा परत शिफ्ट प्रेस करून फ स्पेस चंद्र स्पेस अर्धा म स्पेस, त्यानंतर अर्धा त स्पेस, त्यानंतर अर्धा ज स्पेस. ओके, आता इकडनं इथे बोटं ठेवली, इकडे खाली आली. आता हा शिफ्ट, हां, आता शिफ्ट प्रेस केला, इथे काय येतो तुमचा द्व स्पेस, पुन्हा हे जे आहे इथे काय येतं म्हणजे कर्ली ब्रेसेसवर इथे काय येतं तुमचा क्ष अर्धा आणि स्पेस, आणि बाकीचे अक्षर तर माहिती आहे तुम्हाला. हां, अर्धा च स्पेस, अर्धा व स्पेस, अर्धा प स्पेस, अर्धा न स्पेस, अर्धा ल स्पेस. ओके, अशा पद्धतीने आपली मिडल रो पण झाली आणि आपली टॉप रो पण झाली. आता आपली एकच राहिली सिंगल, कोणती बॉटम रो, तर मग मी खाली आली. ओके, हां, इथे सिलेक्ट करून आणि खाली आली. ओके, आता काय आहे झेड X Z X C V. Okay, आणि मग त्याच्यानंतर क्वेश्चन मार्क, हा क्वेश्चन मार्क, नंतर लेस दॅन, ग्रेटर दॅन आणि एम. आणि मग पुढच्या लेसनमध्ये आपण हे जे दोन आहेत ते आपण घेणार आहोत. ओके, हां, तर मग आता शिफ्ट प्रेस करायचे की नाही आपल्याला, इकडचं टाईप करायचे, तर मग मी इकडचा शिफ्ट जो आहे तो काय करणार, प्रेस करून ठेवणार. आणि मग झेड प्रेस केला मी शिफ्ट प्रेस करून, तर त्याच्यावर काय येतो, रफार. ओके, तर मग आता रफार कसा, रफारचा अर्थ काय, तर बघा मी काय केला, एक्सवर आपला काय येतो ग, तर मग मी इथे ग प्रेस केला आणि शिफ्ट प्रेस करून झेड प्रेस करते. ओके, हे बघा हा जो म्हणतात ते त्याला रफार. आणि तिथेच नॉर्मल प्रेस केला तर काय येतो, हा जो दिसतोय की नाही ग्र, तो येतोय. ओके, हे मी कालच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मग आता आपण लेसन स्टार्ट करूया. ओके, शिफ्ट प्रेस करून केला, झेडवर येतो रफार, मग त्याच्यानंतर शिफ्ट प्रेस केला, मग एक्सवर येतो अर्धा ग, पुन्हा शिफ्ट प्रेस केला, सीवर येतो अर्धा ब, त्याच्यानंतर शिफ्ट प्रेस केला, व्हीवर येतो तुमचा ट. ओके, आता इकडचं, हां, मग आता हे मी ठेवून दिलं इथे बोटं आणि इकडचा शिफ्ट. ओके, त्यानंतर क्वेश्चन मार्कवर तुमचा काय येतो, घ, अर्धा घ, त्यानंतर लेस दॅनच्या तिथे येतो तुमचा झ, त्यानंतर ग्रेटर दॅनच्या तिथे येतो तुमचा ढ आणि एमवर येतो तुमचा ड. ओके, हे दोन राहिलेत. मग आता पुढे हे दोन पण घेऊन टाकूया आपण. इथे सिलेक्ट केलं आणि एंटर करून मी खाली आले. ओके, हां, तर मग आता शिफ्ट प्रेस केला आणि इथे, सॉरी, इथे खाली यायचे आपल्याला. मग आता इथे जे आहे ते आपण हे नॉर्मली इथे शिफ्ट प्रेस केला, मग रफार, मग त्याच्यानंतर ग, त्यानंतर ब, सॉरी शिफ्ट प्रेस करून त्यानंतर सी प्रेस करायचे ब अर्धा, पुन्हा शिफ्ट प्रेस करून व्ही म्हणजे ट, आणि शिफ्ट प्रेस करून बी, बीवर ठ ठशाचा ठ. ओके, आता इकडचं शिफ्ट प्रेस केला अर्धा घ, त्यानंतर शिफ्ट प्रेस केला झ, शिफ्ट प्रेस केला ढ, शिफ्ट प्रेस केला ड, आणि त्याच्यानंतर एनवर काय येतो छ छत्रीचा, शिफ्ट प्रेस केला छ. ओके, समजलं हे तुम्हाला? आता तुम्हाला काय करायचे, ह्या ज्या गोष्टींची आहे ती व्यवस्थित प्रॅक्टिस करायची आहे. आणि अल्ट प्रेस करून पुन्हा एकदा अल्ट प्रेस करून इथे दिसते बघा हा अल्ट, आणि थोडंसं मी तुम्हाला दाखवून देते.
इथे जे आहे ते तुम्हाला नमलॉक नावाचं बटन असतं. हे बघा, हे मी ऑन ऑफ करते बघा, हे नमलॉक. कधी कधी काय होतं, कोड प्रेस करत असताना, आता हा माझा लॅपटॉप आहे आणि लॅपटॉपचा कीबोर्ड मी कृतिदेवसाठी नाही वापरत आहे, कारण अल्ट की जे आहे तो तिथे बटन असतो दिलेला, पण तो प्रेस होताना प्रॉब्लेम येतो. मग मी काय करते, माझ्या लॅपटॉपला मी सेपरेट कीबोर्ड वापरलेला आहे तुम्हाला सांगण्यासाठी किंवा मला पण जर काम जर करायचं जर असेल तर मग तो मला प्रॉब्लेम कमी देतो. तर तुम्ही सुद्धा तसंच करा, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि जेव्हा आपण अल्ट प्रेस करतो की नाही, आता बघा इथे मी हे अल्ट बटन आहे, एक इथे एक आहे आणि एक इथे एक आहे. तर बघा तुमच्या लॅपटॉपमध्ये वगैरे अल्टच्या सोबत किंवा काही काही कीबोर्ड जे असतात तर त्यांच्यासोबत अल्ट प्लस GR असं लिहिलेलं असतं, तर ते बटन काम नाही करत आपल्या कृतिदेवमध्ये. नॉर्मल अल्टवालं जे असतं ना ते बटन काम करतं. आणि दुसरी गोष्ट, इकडचे जे नंबर्स आहेत की नाही हे तुम्हाला कोडसाठी नाही वापरायचे. हा जो कॅल्क्युलेटर आहे ना ते तुम्हाला कोडसाठी वापरायचे, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम कमी देईल. पोरं मला विचारतात, म्हणजे स्टुडंट्स आपले विचारतात की माझं प्रेस नाही होत, मला हा प्रॉब्लेम येतो, पण ॲक्च्युली मला तसं नाही सांगता येणार की तुमचा एक्झॅक्ट प्रॉब्लेम काय आहे. तुम्ही फक्त मला एवढाच टाईप करून पाठवता की मॅडम मला प्रॉब्लेम येतो, पण काय प्रॉब्लेम येतो? तुम्ही लॅपटॉपवर प्रॅक्टिस करता की डेस्कटॉप कम्प्युटरवर प्रॅक्टिस करता, नक्की तुमचं काय इश्यू आहे ते मला जर सांगितलं तर मला जरा उत्तर द्यायला बरं पडेल. ओके, तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते की नॉर्मली अल्ट कोड टाईप न होण्याची कारणं काय असतात ते. तर पहिल्यांदा जे काही तुम्हाला दिसतं इथे, तर हा अल्ट असा तुम्हाला दाबून ठेवायचे. कधी कधी काय होतं, असं फक्त तुम्ही नॉर्मली असं प्रेस करता, हां, हे बघा हे मी केलं आणि नुसता अल्ट जर तुम्ही जर प्रेस जर करताय तर हे बघा इकडचे शॉर्टकट्स जे आहेत ते ओपन होतात ते, पण आपला कृतिदेवचा कोड नाही चालणार आहे. मग तुम्हाला काय करायचंय, अल्ट बटन जो आहे तो असा प्रेस करून ठेवायचा आहे. आता समजा मला उ उसाचा लिहायचंय, तर मग मी अल्ट बटन प्रेस केला, 0 197 आणि सोडून द्यायचं. हे बघा, ओके, मी पुन्हा एकदा सांगते, कदाचित तुम्हाला जे काही आहे ते तुम्हाला नमलॉक दिसलं नसेल इकडचं. आता हे बघा स्पेस दिला मी आणि हे आता माझ्याकडे हे दोन्ही जे आहेत ते सिंगल सिंगल आहेत, त्याच्यामुळे ते चालून जाईल. हे बघा मी अल्ट दाबून ठेवलाय, हां, आणि मग 0 197 आणि सोडून द्यायचे. आता बघा माझ्याकडेही हे बटन चालत नाहीये, हे दिसतंय. अजून एक माझ्याकडे बटन आहे की जे अल्ट आहे, म्हणजे कीबोर्डमध्ये, हे बघा हे अल्ट बटन आहे.
तर मी इकडचा अल्ट असा दाबून ठेवते, हा मी दाबून ठेवला आणि मग मी इकडे आली आणि मग इथे प्रेस करते 0 197 आणि सोडून दिला. हे बघा की लगेच ते ऊसाचा जो आहे म्हणजे जे काही आपले जोड शब्द आहेत ते तुमचे इथे येऊन जातात आहे. ओके, समजलं तुम्हाला? हे नमलॉक बटन नेहमी बघत जाता. बघा हे मी बंद केलं, बंद केल्यानंतर मी कितीही प्रेस केलं तरी ते नाही होणार. का तर तो हा जो पोर्शन जो आहे तुमचा इकडचा कीबोर्ड चालेल, ओके, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जोपर्यंत हे नमलॉक बटन तुम्ही चालू करत नाही तोपर्यंतचा हा तुमचा पोर्शन चालणार नाही. हे मात्र लक्षात ठेवा. बेसिक गोष्ट आहे पण आपण विसरतो, हरकत नाही. आणि आता बघा मी प्रेस केलं पण हा अल्ट माझा नाही चालला. मला असं वाटत होतं की माझे दोन्ही अल्ट चालतील पण तो नाही चालला, म्हणजे फक्त हाच अल्ट माझा चालतो, म्हणजे हा जो पहिलावाला अल्ट जो आहे ना तोच माझा चालतो. मग तसं तुमच्या बाबतीतही होऊ शकतं. ओके, डोकं शांत ठेवा, तुम्हाला तुमचं सोल्युशन भेटून जाईल. ही एक गोष्ट आहे. आणि दुसरी एक गोष्ट आहे की कधी कधी काय होतं टाईप करत असताना, आता हे मी सगळं तुमच्यासाठी काढून टाकते. मी कंट्रोल ए केलं आणि डिलीट केलं आणि नॉर्मल font घेते कोणताही आणि मी इथे टाईप करते द, हा मी टाईप केला आणि एंटर केलं. परत मग मी इथे हे बाकीचे असं काहीतरी शब्द टाईप करते. आता हे माझ्याकडे होत नाही आहे कारण मी सेटिंग ऑलरेडी केलेली आहे म्हणून. बघा जेव्हा तुम्ही टाईप करत असता इथे तर तुम्ही पहिलं अक्षर टाईप केल्यानंतर हा जो टी जो आहे बघा, जेव्हा तुम्ही स्पेस देता तर तो आपोआप कॅपिटल होतो. ओके, तर त्याचं एकमेव कारण असतं इथे ती सेटिंग करून ठेवलेली असते. तसंच जेव्हा आपण कृतिदेवमध्ये टाईप करतो, मी कदाचित एक नवीन पेज घेऊन बघते, जर कदाचित त्याच्यामध्ये जर झालं तर नाही होते, मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली मी याच्याशी रिलेटेडसुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे. krutidevfont घेतला मी, साईज थोडीशी वाढवून घेते. आणि इथे बघा जेव्हा तुम्ही टाईप करता तर समजा उदाहरणार्थ मी जर इथे शिफ्ट दाबून जर फ टाईप जर केला तर कधी कधी स्पेस दिल्यानंतर त्याचा प होतो, किंवा जर मी शिफ्ट टाईप करून नॉर्मल मी इथे र घेतला तर रचा ग होतो, असं होतं, तुम्हाला प्रॉब्लेम येतो. तर मग हे जे शब्द जे आहेत ते बिघडण्याची एकमेव कारण असतं तुमच्या वर्डमध्ये एक सेटिंग आहे, ती सेटिंग तुम्हाला करायची आहे. तर फाईलमध्ये जायचे, मी सेटिंग सांगते, फाईलमध्ये जायचे. फाईलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन्समध्ये जायचे. ऑप्शन्समध्ये गेल्यानंतर तुमच्यासमोर एक विंडो ओपन होईल, त्या विंडोमध्ये तुम्हाला प्रूफिंगमध्ये जायचे. प्रूफिंगमध्ये गेल्यानंतर ऑटो करेक्ट ऑप्शन नावाचा एक टॅब आहे, त्या टॅबवर तुम्हाला जायचे आणि इथे जे आहे ते तुम्हाला काही ऑप्शन्स बंद करायचे. आता बघा माझ्याकडे हे सगळे ऑप्शन्स बंद आहेत म्हणून तो मला प्रॉब्लेम येत नाहीये. ओके, तर मग हे जे सगळ्या दिसतात ना, हे शो ऑटो करेक्ट ही पण टिक काढून टाकायची. हे जे लाईनमध्ये सगळे दिसतात ते इथपर्यंत रिप्लेसपर्यंत यांच्या सगळ्या टिक्स ज्या आहेत त्या म्हणजे त्यांना अनचेक करायचे. पुन्हा हे झाल्यानंतर ऑटो फॉर्मॅटमध्ये जायचे. त्यामध्ये बघा हा जो ऑप्शन आहे स्ट्रेट कॉट्स हा एक काढून टाकायचा. हायपनचा सुद्धा एक ऑप्शन जो आहे तो काढून टाकायचा. पुन्हा auto format as you type हा सुद्धा सिलेक्ट करायचा आणि याच्यामध्ये सुद्धा हा जो दिसतोय हा स्ट्रेट कॉट्सचा तो ऑप्शन काढून टाकायचा आणि हायपनचा ऑप्शन काढून टाकायचा. ओके करायचे. पुन्हा तुम्हाला ओके करायचे की तुम्हाला हे जे येणारे जे प्रॉब्लेम आहेत ना ते तुम्हाला प्रॉब्लेम वर्डमध्ये येणार नाही. ओके. आणि अजूनसुद्धा जर तुम्हाला काही अडचण जर असेल तर तुम्ही मला कमेंट करा, कारण मी ह्या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला कृतीदेवचे जे काही संपूर्ण लेसन्स जे आहेत ते तुम्हाला सांगितलेले आहेत. ओके. अल्ट कोड जो आहे मी वेगळा व्हिडिओ बनवणार होती, पण ॲक्च्युली तशी काही गरज नाही आहे, कारण मी आपल्या चॅनेलवर ते व्हिडिओ ऑलरेडी टाकलेले आहेत. तुम्ही फक्त ते पहा, म्हणजे तुम्हाला पुन्हा वेगळा व्हिडिओ पाहायची गरज नाही लागणार आहे. बाराखडी आहे, स्वर आहे, व्यंजन आहे आणि संपूर्ण अल्ट कोड आहेत. ओके. आणि पुन्हा दुसरे पण व्हिडिओज आहेत की ज्याच्यामध्ये काही काही मुलांना महाराष्ट्र वगैरे लिहिता येत नाही आहे, तर तो महाराष्ट्र कसा लिहायचा, ऑक्टोबर कसा लिहायचा, ते सुद्धा मी छोटे छोटे म्हणजे जसे जसे तुमच्या कमेंट्स येत होत्या त्या कमेंट्स रिलेटेड मी व्हिडिओज टाकलेले आहेत. तुम्ही ते सगळे पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला काहीही शंका राहणार नाही. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजून काही जर शंका असेल तर मला कमेंट करा. धन्यवाद.